मार्केट खायला चालू रे आपण, काय म्हणतोस? सुट्टी द्यायचं नसते. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मग काय म्हणताय? आत्ता आलोय कामावरनं सँडी भाऊच्या ऑफिसवर. ऑफिसवर म्हणजे दुकानात आहे त्याच्या. ही गँग आमची सगळी बसल्या.
गरिबां.
आता गँग दाखवतो तुम्हाला कोण कोण आहे तिथं. महत्त्वाची माणसं आहेत हा सगळी, एकदम विषय हार्डवाली माणसं आहेत आपल्या संघात. आता हे बघा. हो सँडी मालक, काय काय <laughs>
रोनीबाईच्या व्हिडिओवर सगळ्यांचं स्वागत आहे. हा, असं टॉपचा विषय.
कसं व्यवस्थित. <laughs> तुमचं काय चालू आहे रोहित मालक?
व्यवस्थित. आमचं बी चालू आहे काय तर काय तर तुमच्या आशीर्वादानं.
तुमचं काय काम जोरातच असते म्हणो कायम.
जोरात असतं.
तुझं काय रे? हा, ते आमचं उजेब मालक नुसतं मोबाईलमध्ये असतात, बाकी काय काम नसते यांचं.
आमचा इंस्टाग्राम रील्सच बसायला.
इन्स्टा आणि आपलं काय काम आहे?
आपलं नुसतं काम थांबा,
फोडकाम फोडकाम,
काम सुट्टी नाही हा.
काम दाखवतो.
नुसता फोडकाम.
ठीक आहे.
कळालं पब्लिक काय काम आहे, काय काम आहे?
हा, म्हणून तर मोठं काम आहे ना भाई,
का थांबत्यात?
<laughs>
इससे बडा काम है,
इससे बड़ा दूसरा कोई काम ही नहीं है हमको. <laughs>
इससे बड़ा आखिर दुनिया में कोई काम नहीं है भाई.
हा, संपला विषय.
पूरी दुनिया यही करती है. <laughs> ए मग आणि काय भावांनो, ते ना मी काय म्हणाले की तुझं भावा आपला नवीन चॅनल काढलाय.
सुट्टी नाही, निवांत भाई, निवांत चाललंय आपलं पण एडिटिंगचं काम.
तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भावाच्या चॅनलची लिंक देतो आणि त्या लिंकला पण मस्तपैकी तुम्ही पण सगळेजण ओपन करून सबस्क्राईब करायला लागते. भावाला जितकं होईल तेवढं शेअर करायला लागते. ते ना मी काय म्हणाल तो, थांब पहिला ह्याला घेतो जरा कोपऱ्यात.
बोला बोला.
ए जरा खाय प्यायचं बघ की.
कोपऱ्यात कोपऱ्यात कशाला, त्याला रूमवर घेऊन जा की.
हा
हा, त्याला पेट बहुत भर गया रे.
कुठला विषय? <laughs> पेट बहुत बाहर आ गया रे तेरा, चढ़ गया क्या तेरे को?
हा, तेरे को चढ गई है क्या?
<laughs>
तो तेरे को कितनी चढी आहे?
ते ना मग मैं क्या बोल रहा हूँ, खाय प्यायचं काय तर नियोजन घाल की बाबा.
म्हणजे काय?
अरे काय तर खायला जाऊया की नाश्त्याला बाहेर. हा
म्हणजे
बरं मी काय म्हणतोय, काय जरा उद्या खायचं तरी घालायला भावाला.
हा बोल. हा, काय
हा, घालत्यात घालत्यात.
भावानं ट्रेड मारलाय मोठा.
हा.
वय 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 काय विषय भावा कुठला?
तुम्ही तेवढं राहिला तर बोलायचं काय?
ए कितीचा प्रॉफिट घेतलाय जरा भावा सांग की. हा किरकोळ किती?
आम्ही नाही घेतलाय की किरकोळ. किती रुपयाला?
किरकोळ $150.
गावापासून?
संध्याला काय माहित नाही, मी काय मारलं नाही, रोहन ट्रेड मारलाय.
किरकोळ $150 घेतला.
किती भावा?
150.
अवा 150 रोया.
डेमोला डेमोला डेमोला, आम्ही काय एवढी मोठी माणसं नाही,
बोला. रिअल नाही आहे, आम्ही काय मोठी नाही आहे माणसं. गणपती आलाय, मस्त गणपती साजरा करायला जोरात आपल्याला,
किरकोळ आहे आम्ही.
घरातला बाहेरचा काय आपल्याला जमणार नाही या वर्षी करायला.
घरातला आपल्या. मग नाही, बाहेरचा पण करणार की पुढच्या वर्षी, सुट्टी द्यायच नाही आपण.
पुढच्या वर्षी 25वं वर्ष एकदम जल्लोषमध्ये असणार आहे.
हा,
रौप्य महोत्सव
ए काय भावा, आणि लेवल बिवल काय विषय आहे का नाही?
चालू आहे.
लेवल बिवल जरा दाखव.
लेवल आज कुठली अण्णा? लेवल शुक्रवारी इचलकरंजीची.
साईड. हा,
ती लेवल नव रे आप्पा, मार्केटचा विषय चालू आहे इथं.
Only troll, only troll.
Only तो.
संपला विषय काय?
काय विषय आणि भावांनो?
निवांत भाई, निवांत.
तुमचं काय दिवस कसा गेला?
आम्ही काय, आम्ही कामधंदा करून आलोय आता.
होय, आम्हाला काय सोडलंय, बरोबर आहे की, बरोबर आहे.
होय, आणि आम्हाला काय सोडले, काही विषय नाही भाई. तुम्ही कामधंदा करताय, आम्हाला असं असं करून सोडलंय.
चांगली गोष्ट आहे, कामधंदा ही करायला पाहिजे, त्याशिवाय मजा नाही आयुष्यात.
भंडारा लावून.
तुला आज सुट्टी आहे म्हणून असं बडबडालाय भावा.
होय, अरे मग काय फाटल्या बाबा, काय सांगायचं तुला.
भावाचा सीझन संपलाय.
सीझन संपला, आता रिलॅक्स आहे आपण.
आता आज एक दिवस, पूर्ण एक दिवस सुट्टी मिळाली तुला भावा आज.
काय मग पूर्ण दिवस सुट्टी आहे.
काय मग काम जोरात आहे सोडा. आणि पेट्या बेट्या आणि भाऊ ए ते ना इन्स्टाला रीच बघितलाच ना भाईचं कसलं चालल्यात,
आता सणाला माहितीच आहे की 5 मिनिटं 5 हा.
हे शेवट.
शेवट चालल्यात रीच सुट.
शेवटी ब्रँड कुठला आहे? डीएस आहे.
हे बर बर,
हा तेवढं होणार की भाई. हा बोल.
तुझ्या व्ह्युअर्स ना का नाही एक आतली गोष्ट दाखवतो, माझ्या ब्लॉग मधली गोष्ट आहे बघ.
हा दाखव की.
सांगू नका काय कोणाला.
थांब थांब बघूया काय दाखवलाय भाई आपला.
आपला फुलाचा फुलाचा स्टॉल बी लावूया. फुलाचा स्टॉल लावले, कुणाला जर फुलं बिलं घ्यायचं असेल तर या लवकर. आज इथं सगळं सेटअप लावणार आहे सगळा. इथं साईडला मावशी बसले, इथं साईडला संत्री केळी, केळी नाही सफरचंदवाले आहेत. हे माझ्या फुलाचा स्टॉल लावणार घ्यायला लागतंय भाई.
फुलं घ्यायला जायला लागते. यो पण आहेच की तिथं व्हिडिओ करायला योच वाटत.
होय, व्हिडिओ करायला आम्ही, बाकी काय.
दोघं बी आहे तिथं.
ते नव किती रुपये डझन आहेत फुलं?
ते आता त्या दिवशी बघायचं.
तुम्हाला कितीला पाहिजे?
डझना विकताय का किलोवर?
आपले व्ह्युअर्स असले त्यांना फुकट.
नव डझनावर विकताय का किलोवर विकताय?
हा, बघ, माझे पण व्ह्युअर्स आहे.
फक्त भाई मेणबत्ती जवळ यायला लागतंय.
अरे ते नाद सोड रे मोबाईलचा. उज्जा किती तो नाद मोबाईलचा. हा नाद बंद कर किती मोबाईलचा.
सवय आहे रे ती.
भावा बॅलन्स संपलाय, हॉटस्पॉटवर चालू आहे.
कुणाचा हॉटस्पॉट आहे? कुणाचा हॉटस्पॉट आहे आपला लाईस?
पाहिजे फ्री, पाहिजे फ्री, सुट्टी नाही.
Vivo V29.
होय, आमचंच की, आमच्यावरच सगळीजण. बरोबर आहे ना?
काय विषयच नाही इथं.
बघ असं बघणार की रे.
मग मम्मी बघू दे की, मम्मी बघितल्यावर काय करते
नाही, माझा ब्लॉग मारताना मी येणार की तिथं.
बरं ते ना वा. ए भावा कवा तर मेहरबानी दाखव की.
भाई कसली मेहरबानी.
चायनीज बिनीज काय तर सांग की.
चायनीज बघ, तुला सांगितलं असतो तर मी चायनीज एकाच ठिकाणी खातोय माणगावमध्ये. आणि वाजलेत किती आता? रात्रीचे 9:45 वाजलेत. जायला 10:15 वाजता, तिथे सगळं शटर वडून यायला लागणार मग. नाहीतर मी तुला भाऊ चायनीज सांगितलं असतो 100%.
लॉलीपॉप लॉलीपॉप बी नाही आणि गोलीपॉप बी नाही मिळत.
गोली कॉपी नाही, फक्त गोली का
चल की डेक्कनवर जाऊया, चल की डेक्कनवर जाऊया, चल.
कुठं?
नाही खात रे भाऊ डेकनवरचं.
बरं रोहित भाऊ,
नाही तर
ए
ए नाही ते
सगळ्यांना सगळ्यांना चायनीज दिलो असतो भावा,
होय, ए, सोन्या, डेकनवर मिळते की, डेकन मिळते
चायनीज
सगळ्यांना चायनीज दिलो असतो मी.
की.
चायनीजचा विषय राहू दे ना.
ए नाही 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 नाही.
अरे फक्त व्हिडिओ पुरता बोलवलं रे बंडा. ह्यो तर मनावर घ्यायला लागला, मनावर. डेकनवर चल म्हणा, डेकनवर मनावर घ्यायला
अरे मनावर
चायनीजचा विषय नाही का?
लागलाय.
चायनीज
सोन्या, तू देणार म्हटल्यावर लई मनावर नाही पाहिजे. चल ना, चल जाऊया काय.
अरे अरे मला माहिती आहे क्वालिटी वाल्याकडे क्वालिटी मिळते.
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
हा, चल जाऊया.
चायनीजचा विषय नाही आहे. विषय बाबा रोया चिकन 65 येणार आता.
होय, मँचेस्टर
काय श्रावण आहे रे.
मँचेस्टर,
संपला की विषय.
ए.
मँचेस्टरचे बारके मालक इथे बसल्यात.
इथं बसलेत मँचेस्टरचे मालक.
अ बारके मालक काय मागवा की.
हो भाई,
चला की बंद आहे श्रावणचा.
<laughs>
श्रावण संपला, सुभाष करला.
अरे पुढे आपण नव आपण चर्चा काय करावले बाबा?
अरे सुभाष झाला करला ह्यो.
आणि आज श्रावण सोमवार आहे, त्यात आमोशा लागल्या बहुतेक.
आज संपला ना मग?
<laughs> उद्या बसणार रे.
उद्या पटना.
ते ते नव ते नव, या भावानं सोडलाय म्हणे की सगळं खायचं.
हा, उद्या पत्न जाऊ दे झाड. होय, माहित नाही.
आणि काल फोन केला यो कुठं होता सांग, कुठं होतास तू? मी तुला काल फोन केला भावा.
मैत्रीत.
कुठल्या?
मैत्रीत नव भावा, मैत्रीत नव्हता यो. कुठं होतास खरं सांग,
तू तुला
कुठं होता रे?
कुठं होतास खरं सांग.
मला माहित नाही, मी कामावर होतो.
तारदाळमध्ये म्हणला, तारदाळमध्ये.
बर.
हा यो घुमवून आलाय बाबा, काल सोडलाय तरी पण.
ए, नाही रे, नाही रे, नाही.
मग काय पनीर खाल्लास तू?
पनीर खाल्लोय, पनीर खाल्लोय रे, शपथ
खरं बोल रे रोया.
मग
आता का
सांगालोय.
मित्रांनो पनीर काय मटणासारखंच लागतंय की.
कशा शपथ घ्यायला लावूया?
होय.
आता त्याचीच की शपथ घ्यायला पाहिजे.
ए नाही बाबा, पनीर खाल्लोय, पनीर.
शेवट विषय. तर भावांनो मी आलोय कामावरनं आणि भाऊ इथं निवांत बसलेली ट्रेड मारत.
जाऊया खायला, पनीर खायला जाऊया.
ट्रेड मारत म्हणजे मार्केट बघायला ती कसं काय काय चालू आहे. पनीर खायला जायचं, लावा की नियोजन लावा की जाऊया पनीर खायला.
बर बुधवारी भाई, गुरुवारी ब्लॉग येणार आहे खतरनाक आपला. गुरुवारी, बुधवारी आम्ही चाललोय एका ठिकाणी, गुरुवारी आपला खतरनाक ब्लॉग येणार आहे भाई.
<laughs> शॉर्ट मोठा असणार आहे तो ब्लॉग स्पेशल असणार आहे भाई लोक. यात आपला 1 2 3
आपल्या चौघांच आहे ते,
हा
चौघ.
4
चार पांजरी असणार त्याच्यामध्ये.
पांढरी.
4 असं वाघ मार्केट गाजवायला आल्यात आता.
अरे भाई बघ, आपण लोकल आहे, आपण लोकल आहे भाई, लोकल एकदम आणि रिअल आहे. जे तोंडात येईल ते बोलतो डायरेक्ट.
रिअल रिअल सुट्टी नसते इथं.
पांजरी बिंजरी आपल्याकडे असलंच असते.
तसं ना
इचलकरंजीकर काय आता करायचं,
काय <laughs> काय करायचं याला, काय हेच नाही हो, काय म्हणतात की त्याला कुठल्या जे तोंडात नाही येईल ते खरं असते, रिअल शब्द.
असंच आहे. संपला विषय.
वैतागले ते बघ की मार्केट बघायला भाऊ, बघ की कसं.
कोण वैतागले? हे वैतागत बिकत नसतो. मार्केट बघायला भाऊ अनालिसिस मारत बसलाय आपले.
ए बरं जेवायचं बघा की भावांनो, भाऊ तुमचा एवढं राबून आला भावा 9 तास हाय.
काय आमचं गुरु आहेत म्हटल्यानंतर आम्ही शिकणार की गुरु.
बघ इकडे बघा भावांनो, बघा
बर
भाऊचं सीझन चालू आहे, भाऊ द्यायला पाहिजे आपल्याला.
हाय असं डायरेक्ट युनिफॉर्मवर भावांपाशी भेटायला आलोय भावांना, तरी पण भावांना काळजी नाही.
बर एक काम करा, एक मर्सिडीजचं नियोजन लावा, कासवा हिल्सला कोल्हापूरला जेवण देतो सगळ्यांना.
मग ती कुठली परवा म्हणालतास की लाल काय येलो वरनं नाव आहे त्या गाडीचं?
लावायचं की,
लेक्सस.
हा लेक्सस, लेक्सस.
लावायचं की.
हर्षद मेहतान सगळ्यात पहिला घेतलेली गाडी ना भाई?
बास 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 बास.
लय वाले काय?
थांबा थांबा जरा,
इथं ऍक्सेस मध्ये टाकायला पेट्रोल नाही आमच्याकडे. आम्ही लेक्ससची स्वप्न खरं भाई करणार एक दिवसा मात्र.
एक दिवस येणार की,
हा, हे मात्र खरं, एक दिवस आपलं येणार.
खरं आता खरोखर ऍक्सेस मध्ये टाकायला पैसे नाही आहेत भाई,
एक दिवस येणार, एक दिवस येणार
काय काय सांगायचं
काय सांगायचं तुम्हाला.
लेक्सेसचे स्वप्न आहे.
खरं घेणार एक दिवस लेक्सस, काय विषय नाही.
हा, सुट्टी नाही.
लेक्सेस वर लेक्सेस डायरेक्ट.
ऍक्सेस वरले लेक्सस भावाने डायलॉग मात्र खतरनाक म्हटला.
आणि भावानो 2 मिनिटं थांबा, काय सीना दाखवतो तुम्हाला. हे जे आहे की नाही भावानो, हे याला काय म्हणतात मार्केट. हा हे आपल्याला एक दिवस
मेणबत्ती.
हॅलो.
असलं वर घेऊन जाणार आहे की नाही. आतापर्यंत डबऱ्यात किती घेऊन गेले ते जरा सांगी.
ऑफिसमध्ये अक्षयबाग.
जर्नीवर व्हिडिओ करणार आहे भाई. असं असं इथनं पण पाणी पडतंय आणि सगळं शॉर्टच होतंय नुसतं, बाकी काही नाही.
थांबकी थांबकी, अचानक भयानक डप्पा बसणाऱ्यांना पण विचारूया
आणि
कसा डप्पा बसतोय
अरे काय तर करायचं म्हटल्यानंतर तेवढं सोसायला पाहिजे रे.
नवा डप्पा कसा बसतोय पण.
धप्पा बसणार की, धप्पा कुठं बसत
धप्पा शेवटी धप्पाच आहे डप्पा बसला की डाव संपला.
कॅमेरा कॅमेरा पलटी करून पण विचारून घ्या डप्पा कसा बसतोय ते.
हा, हे मात्र खरोखर बोलला.
हा डप्पा कसा बसतोय भाई?
काय?
डप्पा असा तसा बसत नाही भाई, लय भयानक बसतोय.
हा,
हा.
आणि आपण कुठं फॉरेक्स मध्ये नाही खाल्लेला, शेअर मार्केटमध्ये खाल्लेला डप्पा आहे.
इंडियन मार्केटला डप्पा घालाय भाऊ ना.
लपन डावचा रूलच आहे रे तो डप्प्याचा.
हा? ए बाबा, यो भयानक डप्पा असतोय.
रूलच आहे. अरे खरं ह्या दोन्ही पण पांजऱ्यांना मी सांगाल तो पांजऱ्यांनो मला विचारून करा रे, कारण मी डप्पा खाऊन बसलोय.
ए ए, ह्या माणसाला पण विचार धप्पा कसा असतोय. ए वा, ए ए, ह्या माणसाला माहिती आहे की प्रॉफिट पण काय असतं की नाही ते सांग काय.
ए,
प्रॉफिट आम्ही
हा.
हा, आम्ही बी काढलेच की.
$500 घेतलो असतो, अर्ध्या डॉलरला फरक पडला आमचा.
का तू बघितला नाहीस? तू बघितला नाहीस मी इंडियन मार्केटला प्रॉफिट घेतलेलं?
हा, आम्ही बघितले.
हा मग ए सन्या बघ, विषय कसा असतोय.
मग सण्या भावा का सांगायचं?
विषय हाडो
ए सण्या, खरं सांगायचं, सगळ्यात जास्त प्रॉफिट कोण घेतलाय?
ए ए, तू घेतलायस
हा मग
भावाने घेतलाय, काही विषय नाही, भावाने घेतलाय
20. भावा कितीचा घेतलायस? कितीचा घेतलायस?
कमी हा घेतला की मग 150, 200, 300, $200चा
अरे आकडा सांग रे भाई. <laughs>
Original original original
profit घेतला. हा original. तू मग तुला माहित आहे ओरिजिनल.
ओरिजिनल.
तू पण म्हणशील काय ते मग असे म्हणाल Demo.
demo.
हा डेमोच सवय नाही आपल्याला. डेमो आपण करत नाही.
डेमोच सवय नाही आपल्याला.
हा डायरेक्ट काय असेल तरी रिअल जागेवर पडते.
खटक्यावर वट.
जागेवर पलटी आता या इकडे शिफ्टिंग वा, शिफ्टिंग करा, शिफ्टिंग.
ए गॅमलिंग डप्पा असतोय काय?
ते बरोबर तुझं चालू आहे.
तर भावानं आता सँडी पण बहुतेक त्याचा ब्लॉग करणार आहे. आणि
ब्लॉक करणार नाही, देव डप्पा देणार आहे. ब्लॉक करणार आहे.
ब्लॉग नाही रे, ब्लॉग म्हणायचं असते त्याला.
तेच ते ब्लॉक
ते ब्लॉग आणि ब्लॉग एकच वाटते बाबा, दोन्ही शब्द एकच वाटतात ते, काय एवढा विषयच नाही.
एवढं होणार की
ए भावा जरा टाइम किती झाला बघ.
टाइम पाहिजे हो तुला.
हा
9:50.
9:50
9:50.
का
हॅलो,
तर भावांनो आता या असंच गप्पा मारत बसलो की असंच गप्पा मारत बसतोय आम्ही.
हा तेवढं करायला पाहिजे.
तुला नाही सोडणार ना भाई, तुला नाही सोडणार.
हा? तुला नाही सोडणार.
तू लई दिवसाने गावलायस आम्हाला, तुला नाही सोडणार, इथं थांबायला लागणार तुला आता.
हा इथं राहतो.
ठीक आहे ठीक आहे, थांबूया की, थांबूया थांबूया, चला. तर भावांनो जरा मार्केटकडे पण लक्ष द्यायला लागलोय.
अरुण पाटील दवाखाना.
मार्केट यो भाऊ काय सकाळपासून इथंच असतोय पडून. यो भाऊ काय तर काम बिम निघलं की इकडे येतोय अचानक भयानक, हळूच बघून जातोय काय काय कसं कसं काय काय. आणि आम्ही काय, आम्ही दुकानात बसून आम्ही त्यातच असतोय
अरे भाई ऑफिस ही अपना है ना भाई.
पण संध्याकाळी एकत्रही 100% आम्ही असतोय.
असतोय. आणि आम्हाला वेळ आज मिळाला ब्लॉग करायला.
फालतू नाद सोडून दिले सगळं, फालतू नाद सगळं सोडून दिलेला आपण
कसं
कसं
व्यवस्थित.
<laughs> कसं माहिती
भाऊन स्टार्ट केलाय आता. लय मोठा माणूस आलाय भावांनो, लय मोठा माणूस आलाय हो का, सगळ्यात मोठा माणूस, जवाहरनगरचा सगळ्यात मोठा माणूस. कसला असायला रे बाबा. हाय बी कर की जरा पब्लिकला.
काय नको.
काय नको.
काय दिसायला काय? कुठं घुसणार आहे?
ती बघायची ती दोघं
घुसायचं आहे की जरा
हा
बघाय कसं चिटकल्या, त्यांचा काय
थांबा, घुसायचा
ह्यो कुठं घुसणार आहे आता?
विषयच नसते,
घुसून झाल्यावर मग आपण घुसूया सगळे एकत्र. आहे का नाही?
त्यांची चर्चा काय बंद होत नसत्या. मस्तपैकी आता कामावरून आलोय आपण, लेट झाला आपल्याला, आता जाऊन जेवूया आपण. काय म्हणताय भावांनो,
$500 झाले की फेटाच बांधायचा आहे.
काय करायचं
फेटाच बांधायचा.
फेटा बांधायचा $500 झाले.
आणि मिरवणूक काढा लागत्या, काय म्हणताय?
तुला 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 जेवायला कोण सोडणार आहे? तू कुठे जेवायला चाललायस?
तर भावांनो आपण ब्लॉग आता मस्तपैकी थांबूया इथंच.
एकाला चौघ जण आहेत, एकटा हात धरतोय आणि एकटा हात धरतोय, दोघं पाय धरतायत.
आणि आता जरा सँडीच्या ब्लॉगमध्ये जरा सँडीला जरा हेल्प करूया, जरा तिकडं दंगा मस्ती करूया, इकडं पण दंगा मस्ती, तिकडं पण दंगा मस्ती, सुट्टीच नसते हो. चला मग भेटूया आणि परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
जरा दाखवा आता तुम्ही.